पुणे शहराची थोडीफार माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. खरे म्हणजे या शहराची माहिती आणि महती थोडक्यात सांगणे हे खूप अवघड काम आहे, पण अल्पसा प्रयत्न केला आहे. नमस्कार, मी रमेश. आजचा प्रमुख विषय आहे पुणे शहर. हे शहर एकदा पाहिले की कोणालाही या शहरामध्ये राहण्याची आणि तेथे काम करण्याची इच्छा होते. या शहराची लोकसंख्या 7 दशलक्ष आणि प्रमुख भाषा मराठी, हिंदी, इंग्रजी या आहेत. या शहराला विद्येचे माहेरघर देखील म्हणतात. एसटीचे एकमेव कर्मचारी प्रशिक्षण केंद्र हे पुण्यात भोसरी येथे आहे. मुंबईनंतर Pune हे महाराष्ट्र राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे शहर आहे. आर्थिक आणि औद्योगिक वाढीच्या दृष्टीने हे महत्त्वाचे शहर आहे. एकेकाळी मराठा साम्राज्याच्या सत्तेचे केंद्र असलेल्या पुण्याच्या समृद्ध ऐतिहासिक भूतकाळामुळे ते महाराष्ट्राचे सांस्कृतिक राजधानी बनले आहे. अनेक महाविद्यालये आणि विद्यापीठे असलेले Pune हे एक प्रतिष्ठित शैक्षणिक ठिकाण मानले जाते, ज्याने स्वतःला पूर्वेकडील ऑक्सफर्ड ही पदवी मिळवून दिली आहे. स्मार्ट सिटी मिशनमध्ये निवडलेल्या शहरांपैकी Pune हे शहर आहे आणि शहराने आपल्या स्मार्ट सिटी विकास योजनेसाठी भरपूर निधी वाटप केला आहे. भारताच्या शहरी विकास मंत्रालयाच्या स्मार्ट सिटीज रिपोर्ट कार्डने स्मार्ट सिटी योजनेची अंमलबजावणी करण्यात पुण्याला 8व्या क्रमांकाचे जलद शहर ठरविले आहे. माहिती आणि तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि ऑटोमोटिव्ह कंपन्यांच्या वाढीमुळे Pune हे अलीकडच्या वर्षात एक नवीन स्टार्टअप हब म्हणून उदयास आले आहे. हे शहर शास्त्रीय संगीत, नाट्य, क्रीडा आणि साहित्य यासारख्या सांस्कृतिक क्रियाकलापांसाठी देखील ओळखले जाते. शहरी गतिशीलता सुधारणे, पाणी उपलब्ध करून देणे, नागरिकांपर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न वाढविणे आणि ऊर्जा, गृहनिर्माण, सुरक्षा आणि सुरक्षितता यामधील पायाभूत सुविधा सुधारणे या शहराच्या प्रमुख प्राधान्यक्रम आहेत. भारताच्या शहरी विकास मंत्रालयाच्या स्मार्ट सिटीज रिपोर्ट कार्डने स्मार्ट सिटी योजनेची अंमलबजावणी करण्यात पुण्याला 8व्या क्रमांकाचे जलद शहर ठरविले आहे. पुण्यातील साक्षरता दर जो आहे तो 86% असून पुरुषांसाठी 90% आणि महिलांसाठी 81% साक्षरता आहे. उत्पादन, ऑटोमोबाईल आणि IT क्षेत्रे प्रमुख उद्योग म्हणून उदयास आल्याने पुण्याने अलीकडच्या वर्षात नेत्रदीपक आर्थिक वाढ पाहिली आहे.
मजबूत औद्योगिक पाया असलेली सातव्या क्रमांकाची महानगरीय अर्थव्यवस्था म्हणून पुण्याचा क्रमांक लागतो आणि भारतातील सहाव्या क्रमांकाचे दरडोई उत्पन्न आहे. उत्पादन, अभियांत्रिकी आणि ऑटोमोबाईल क्षेत्रात अलीकडच्या काळात लक्षणीय विदेशी गुंतवणूक झाली आहे. हे शहर सॉफ्टवेअर आणि IT सेवांचे प्रमुख केंद्र आहे. येथील मोठ्या संख्येने औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमुळे शहराच्या आर्थिक विकासाला हातभार लावण्यासाठी कुशल कामगार मिळाले आहेत. येथे मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केलेल्या असंख्य वाहन उत्पादक आणि सहाय्यक कंपन्यांमध्ये टाटा मोटर्स आणि डिझेल आणि नैसर्गिक वायू इंजिनचे प्रमुख उत्पादक कमिन्स यांचा समावेश आहे. मर्सिडीज बेंच आणि बांधकाम आणि शेती उपकरणे कंपनी JCB यांनी अलीकडच्या काळात याचे पालन केले आहे. Automotive Research Institute of India संशोधन, विकास, चाचणी आणि प्रमाणन सेवा प्रदान करते. हे देखील पुण्यात आहे. राज्यातील आर्थिक विकासाला चालना देण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र सरकारने गुंतवणूक आकर्षित करण्यात आणि पुण्यातील उद्योगाची व्याप्ती वाढवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. Pune हे अनेक नैसर्गिक आणि ऐतिहासिक पर्यटन आकर्षणे असलेले एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. हे शहर कला आणि इतिहासाने भरलेले आहे. पुण्यात भारतातील सर्वात सुंदर आणि लक्षवेधी वास्तुकला आहे. शहरातील एक प्रमुख ऐतिहासिक खूण म्हणजे Shaniwar Wada, 1732मध्ये बांधलेला एक भव्य किल्ला आणि मराठी साम्राज्यातील पेशव्यांची जागा. आणखी एक प्रसिद्ध खूण म्हणजे आगाखान पॅलेस, जो सुलतान मोहम्मद शाह आगा खान तिसरा याने 1892मध्ये बांधला होता. पर्वती टेकडी, समुद्र सपाटीपासून 2100 फूट उंचीवर असलेली टेकडी हे एक प्रसिद्ध आकर्षण आहे. हे शहराचे सर्वोत्तम दृश्य देते आणि सर्वात निसर्गरम्य ठिकाणांपैकी एक आहे. कोरेगाव पार्कमध्ये असलेला ओशो आश्रम, शिंदे छत्री, 18व्या शतकातील लष्करी नेते महादजी शिंदे यांना समर्पित स्मारक आणि पाताळेश्वर गुहा मंदिर, राष्ट्रकूट काळात 8व्या शतकातील एक प्राचीन मंदिर. सिंगापूरने संपूर्ण भारतातील प्रमुख स्थानिक सरकारी भागीदारांसह त्यांचे नेटवर्क आणखी विस्तारण्यासाठी Pune महानगरपालिकेसोबत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केलेली आहे. या भागीदारीमध्ये प्रकल्प ओळखणे आणि सिंगापूर अर्बन सोल्युशन्स कंपन्यांना पुण्यातील संधी उपलब्ध करून देण्यावर भर देण्यात आला आहे.
MOU अंतर्गत एंटरप्राइज सिंगापूरने अधिक सिंगापूर कंपन्यांना पुण्याच्या स्मार्ट सिटी प्रकल्पांमध्ये सहभागी होण्यासाठी Pune महानगरपालिकेसोबत जवळून काम करण्याचा प्रयत्न केला. सहकार्याच्या विशिष्ट क्षेत्रांमध्ये पुण्यातील वाहतूक पायाभूत सुविधा आणि वाहतूक देखरेख प्रणाली अपग्रेड करणे, पाणी आणि कचरा पाण्याचे उपचार आणि व्यवस्थापन, तसेच ई गव्हर्नन्स आणि नागरिक सहभाग सेवा यांचा समावेश होतो. सिंगापूरच्या कंपन्या तसेच भारत आणि इतर देशातील संबंधित कंपन्यांना एकत्र आणून या प्रकल्पांमध्ये सार्वजनिक खाजगी क्षेत्राचा सहभाग सुलभ करण्याचे एंटरप्राइज सिंगापूर आणि Pune महानगरपालिका या दोन्हींचे उद्दिष्ट आहे. आता महत्त्वाचं सांगतो, सादर केलेली माहिती मुक्त स्रोतांकडून गोळा केली गेली आहे आणि ती संपूर्ण नाही किंवा कायदेशीर आणि व्यावसायिक सल्ल्याला पूरक किंवा पर्यायी नाही. पुढील व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहात पुण्यातील विविध नामवंत पेठा, टेकडी, औद्योगिक परिसर आणि बरेच काही. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.